नमस्कार मित्रांनो, मी निखिल बादल आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ALL-ROUNDER By NIKHIL BADAL. मित्रांनो, कालच महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला आणि तो खऱ्या अर्थाने ऐतिहासिक लागला. कुणालाही कल्पना नसेल, कुणी अपेक्षा केली नसेल, ना विरोधकांनी ना सत्ताधाऱ्यांनी, की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला यश मिळेल किंवा आपल्याला अपयश मिळेल. मित्रांनो, आम्ही सुद्धा भरपूर म्हणजे आमची अपेक्षा होती, इच्छा होती की बाबा भाजप महाविकास आघाडी यांच्यामधील या युद्धामध्ये भाजपला यश मिळावे, भाजप व महायुतीच्या उमेदवारांना चांगल्या पद्धतीने यश मिळून त्यांची स्थिर सत्ता येईल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा होती. परंतु ज्या पद्धतीचं या महाराष्ट्रातील जनतेने यश भारतीय जनता पार्टी, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांच्या महायुतीला दिलेलं आहे, ते पाहता अजितदादांनी कालच सांगितलं की आमच्यावरील जबाबदारी वाढलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांनी सुद्धा महाराष्ट्रातील जनतेचं मनपूर्वक आभार व्यक्त केलेला आहे आणि आपल्याला वाढलेल्या जबाबदारीची जाणीव असल्याचं सांगितलेले आहे. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने विरोधकांकडून प्रचार करण्यात आला होता व जनतेच्या अपेक्षा हे सरकार पूर्ण करण्यात कसं अपयशी झालेलं आहे असा अपप्रचार सोशल मीडिया मीडिया असेल यांना हाताशी धरून महाविकास आघाडीचे नेते करत होते, ते पाहता ही निवडणूक खरोखरच कसोटी होती भारतीय जनता पक्ष व महायुती शिवसेना अजितदादा पवार यांच्यासाठी. शिंदे आणि अजितदादा पवार यांचं तर अस्तित्वाचा प्रश्न होता मित्रांनो. आणि मागील लोकसभेला दोन हजार चोवीसच्या ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातील जनतेनं महाविकास आघाडीला भरभरून पाठिंबा दिला होता, ते पाहता भारतीय जनता पक्ष व महायुतीतील अजितदादा व एकनाथ शिंदे साहेब यांच्या पायाखालची वाळू सरकली होती. करो या मरोचा प्रश्न होता मित्रांनो. या लोकसभेनंतर काल झालेल्या विधानसभेपर्यंत मिळालेल्या तीन चार महिन्यांच्या वेळेमध्ये महायुतीने देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारच्या वतीने निर्णयांचा अक्षरशः धडाका लावला होता मित्रांनो. लोककल्याणकारी योजना, मग ते लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, लाडका शेतकरी असेल, सगळ्यांसाठी सरकारने अक्षरशः आपले तिजोरीचे दरवाजे उघडे केले होते. आणि महाविकास आघाडीमधील जे नेते होते ते या प्रत्येक योजनेला विरोध करत होते. काही जण लाडक्या बहिणीच्या विरोधात कोर्टात सुद्धा गेले होते. आणि निवडणूक चालू झाल्यानंतर किंवा निवडणूक जाहीर झाल्यानंतर सुरुवातीला महायुतीला विरोध करणारे या महाविकास आघाडीवाल्यांनी की सरकार तिजोरी मोकळी करत आहे, सरकारकडे पैसे नाही आहेत द्यायला, भविष्यात तरुणांना नोकऱ्या कशा देणार, महाराष्ट्राचा विकास कसा करणार, असेच जर पैसे वाटत सुटलं तर.
<coughs> अशा प्रकारची वक्तव्य करणाऱ्या महाविकास आघाडीतील नेत्यांनी स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये ज्यावेळेस तीन हजार देण्याची घोषणा केली त्यावेळेस महाराष्ट्रातील जनतेला आणि लाडक्या बहिणींना खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीचा खरा चेहरा लोकांसमोर दिसला आणि त्यांना असं वाटलं की महाविकास आघाडी नेहमीप्रमाणे महायुतीवर टीका करत आहे, महायुती चांगल्या पद्धतीने काम करत आहे, परंतु महाविकास आघाडीवाले त्यांना काम करून देत नाहीये आणि टीका करत आहेत मित्रांनो. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता आणि लाडक्या बहिणींनी खऱ्या अर्थाने निवडणूक हातात घेतली. तसेच भाजपचे स्टार प्रचारक उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा अशा नेत्यांनी आपल्या सभांमधून महाराष्ट्रातील जनतेला हिंदुत्वाचे कडवट दर्शन दिलं मित्रांनो. कट्टर हिंदुत्वाचं दर्शन या सर्व नेत्यांच्या सभांमधून मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने अतिशय आक्रमक हिंदुत्वाचा पुरस्कार आपल्या प्रत्येक भाषणामधून, प्रत्येक सभांमधून केला, तसेच विकासाला, संस्कृती रक्षणाला कुठेही तडजोड करणार नाही अशा पद्धतीची भारतीय जनता पक्ष व महायुतीच्या नेत्यांची जोरदार भाषणे महाराष्ट्रातील जनतेला आवडली. आणि खऱ्या अर्थाने स्थिर सरकार जर दिलं तर महाराष्ट्रातील जनतेची स्वप्न हे सरकार पूर्ण करू शकतं अशी शक्यता महाराष्ट्रातील जनतेला वाटली. <coughs> तसेच वक्फ कायदा असेल आणि उलेमा बोर्डाने ज्या सतरा मागण्यांचं निवेदन महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिलं होतं आणि त्या मागण्या मान्य केल्या जातील किंवा त्यांचा सकारात्मक विचार केला जाईल अशा पद्धतीची पत्रकं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उलेमा बोर्डाच्या अध्यक्षांना दिली, ती ज्या पद्धतीने व्हायरल झाली सोशल मीडियावर त्याचा सगळ्यात मोठा तोटा मला वाटतं या ठिकाणी महाविकास आघाडीला झाला. आणि भारतीय जनता पार्टीने तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, प्रबोधन मंच असेल, या सर्वांनी ज्या पद्धतीने समाजामध्ये जनजागृती निर्माण केली, लोकांना मतदानाचा टक्का वाढवायचा आग्रह धरला, सोशल मीडियावरती सर्वसामान्य स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याने ज्या पद्धतीने सोशल मीडिया अक्षरशः दणाणून सोडली, सोशल मीडिया गाजवली, एक आहे तो सेफ आहे, बटोगे तो कटोगे अशा लोकप्रिय घोषणांनी हिंदूंना एक येण्याचं निमंत्रण दिलं आणि मतदानाला अक्षरशः हिंदू समाज गठ्ठ्याने बाहेर पडला. अनेक ठिकाणी भगवी वस्त्र परिधान करून महिला सुद्धा भगव्या ओढणी ओढून मतदानाला गेल्या आणि ज्या पद्धतीने निकाल लागले ते पाहता हे हिंदुत्वाची लाट नसून हे हिंदुत्वाचं सुनामीचं वादळ आहे याची खात्री प्रत्येक राजकारण्याला झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. आणि असंख्य संघटनांनी, सर्व हिंदूंनी, सर्व मतदारांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की जो विकासाची बात करेल, जो हिंदुत्व रक्षणाचा मुद्दा घेईल, जो संस्कृती रक्षणाचं काम करेल त्यालाच आम्ही निवडून देऊ. आणि ज्या पद्धतीनं हे मतदान झालेलं आहे, ज्या पद्धतीने मतदानाचा टक्का वाढलेला आहे ते पाहता येणाऱ्या काळात हिंदूंचा सुद्धा मोठ्या प्रमाणात दबावगट निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी आपली रजा घेतो. विजयी झालेल्या सर्व उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सब.